नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई पदाचा निकाल काल प्रसिद्ध केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी मेरिट लिस्ट जाहीर केली आणि त्यासोबतच कट ऑफ सुद्धा जाहीर केला. कट ऑफ म्हणजे काय, नेमकं फक्त जे जे क्वालिफाईंग कॅन्डिडेट आहेत त्यांची माहिती त्यांनी सांगितली आणि त्या संदर्भातच एक नोटीस सुद्धा काढली. काल मी व्हिडिओ बनवून तुम्हाला निकालाची माहिती सांगितली होती, पण आज आपण त्यावर डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. ज्यांनी ज्यांनी निकाल पाहिलेला नसेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही निकाल हा पाहू शकता, निकालाची पीडीएफ पाहू शकता. यामध्ये आता आजचा जो व्हिडिओ आपला असणार आहे त्याच्याबद्दल काय थोडक्यात मुद्दे तुम्हाला सांगतो आणि त्यानुसारच आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. इथे सर्वात प्रथम जी काही मेरिट लिस्ट आली त्याची माहिती घेऊया की कोणत्या उमेदवारांची नावे आहेत, किती मार्क्स पडले, त्यामधला कोणकोणता सेक्शन कशा संदर्भात आहे ते आपण पाहूया. त्यानंतर Normalisation बाबत बोलूया. त्यासोबतच काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आम्हाला कमी मार्क्स पडले, नेमकं I B P एसने काय केलं त्या संदर्भात सुद्धा बोलूया. कट ऑफ बद्दल देखील चर्चा करू आणि नंतर निवड कोणाची होऊ शकते त्याबद्दल सुद्धा बोलणार आहोत. काही उमेदवारांची नावे या लिस्टमध्ये नाही, त्याही बद्दल डिस्कस करणार आहोत. तर हे सर्व मुद्दे आपल्या व्हिडिओचे असणार आहे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओला देखील एक लाईक करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्यावर जाऊन तुम्ही पीडीएफ डाउनलोड करा किंवा विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन सुद्धा डाउनलोड करू शकता. आता पहा, सर्वात प्रथम मुद्दा आहे आपला तो म्हणजे निकाल आणि गुणवत्ता यादी. तर निकाल आणि गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली, आपण ती पाहूयाच. पण त्यासोबतच यामध्ये काय काय झालेलं आहे, उमेदवारांची नावे आहेत आणि गुण जे आहेत ते उतरत्या क्रमाने दिलेले आहेत, ते आपण बघतोय. पण सुरुवातीला मुद्दे तुम्हाला सांगतो आणि नंतर जाऊया आपण मेरिट लिस्टकडे. दोनशे पैकी ज्या ज्या विद्यार्थ्यांना नव्वद मार्क्स आहेत म्हणजे पंचेचाळीस टक्के गुण आहेत त्या उमेदवारांची नावे या लिस्टमध्ये आहेत. नंतर फक्त नव्वद प्लस गुण असलेल्यांचीच नावे या यादीमध्ये आहेत. म्हणजे ज्या उमेदवारांना त्यांचं नाव दिसत नसेल त्यांनी गृहीत धरावं की तुम्हाला नव्वद पेक्षा कमी मार्क्स पडले म्हणूनच तुमचं नाव या यादीमध्ये नाही. आता जे उमेदवार बरेच कालही काल काल जो व्हिडिओ मी टाकला होता त्यावर देखील कमेंट्स आलेल्या होत्या की आमचं नाव यादीमध्ये नाही, तर आमचं नाव यादीमध्ये नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी जो कट ऑफ जाहीर केला तो जाहीर केलेला आहे पंचेचाळीस टक्क्यांवर आणि त्यांचं सांगणं असं आहे की जर नव्वद पेक्षा कमी मार्क्स असतील तर तुम्ही अपात्र आहात, म्हणूनच तुमचं नाव यादीमध्ये नाही. आता हा काही विद्यार्थ्यांना म्हणणं असेल की हा अन्याय आहे, किमान आम्ही एवढी फी भरली हजार आणि नऊशे रुपये, आम्ही पेपरला गेलो तिथेही आम्ही खर्च केला आणि एवढं करून सुद्धा आम्हाला जर आमचे मार्क्स कळत नसतील तर हे चुकीचं आहे. आता पहा, तो त्यांचाच निर्णय आहे. यापूर्वी I B P एसने सर्वांचे निकाल लावले होते, पण विभागानेच त्यांना सांगितलं की आम्हाला फक्त जे उमेदवार पात्र आहेत त्यांची यादी द्या, तुम्ही सर्व उमेदवारांची यादी देता आणि ती आम्हाला त्याची पडताळणी करावी लागते. नव्वदपेक्षा ज्या ज्या उमेदवारांचे नाव मार्क्स असतील, ज्या ज्या उमेदवारांना नव्वदपेक्षा जास्त मार्क्स असतील त्यांचीच नावे आमच्याकडे द्यावी असं विभागानेच I B P एसला सांगितलेलं कदाचित असू शकते. त्यामुळेच I B P एसने फक्त ज्या ज्या उमेदवारांना नव्वद मार्क्स आहेत त्यांची नावे प्रसिद्ध केली, कारण की ही जी लिस्ट आहे ती I B P एसनेच विभागाकडे दिलेली आहे आणि विभागाने त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केली. म्हणून तुमचं नाव लिस्टमध्ये नसेल तर तुम्ही असं गृहीत धरा की तुम्हाला नव्वद पेक्षा कमी मार्क्स असतील. आता हे झालं यादीबाबत. एकदा यादीही तुम्हाला दाखवतो मी.
इथे पहा, ही यादी प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये त्यांनी सुरुवातीला सुरुवातीला तुमचं नाव वगैरे जे काही पेपर आपले झाले त्यांच्या तारखा मेन्शन केल्या. नंतर पहा, इथे जर आपण यादीमध्ये पाहिलं तर जी लिस्ट आहे त्यामध्ये रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, नंतर कॅटेगरी आहे की कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरला, डेट ऑफ बर्थ आहे, नाव आहे आणि नावाच्या नंतर आहेत तुमचे मार्क्स. जे काही मार्क्स इथे आहेत तुम्ही पाहू शकता, एकशे ब्याण्णव, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे शहाऐंशी इतकेच्या जवळपास मार्क्स पडलेले आहेत. नंतरचा जो कॉलम आहे हे तुमचा आहे डोमेसाईल, डीओएम डोमेसाईल आहे. हे आहे नॉन क्रिमिनल, ज्या विद्यार्थ्याकडे असेल तिथे आपल्याला असं दिसेल डोमेसाईल आहे, नॉन क्रिमिनल आहे. पण या विद्यार्थ्याची निवड टॉपरमध्ये असल्या कारणाने ओपनच्या जागेवर होणार आहे. ज्या काही जागा आहे सुरुवातीला ओपनच्या भरल्या जातात, म्हणूनच ओपनच्या उमेदवाराची निवड होणार आहे. आपण ते बोलणार आहोत कट ऑफ नंतर. इथे पहा, नंतर आहेत कॅटेगरी समांतर आरक्षणाच्या. हायर क्वालिफिकेशन म्हणजे तुमचं काय शिक्षण झालेलं आहे, तर कोणाचं बारावी असेल, कोणाचं ग्रॅज्युएशन असेल, तर इथे त्यांनी सांगितलं. नंतर आहे मिनिमम क्वालिफिकेशन म्हणजे या पदासाठी दहावी पात्रता होती तर ती आहे. आणि सर्वात शेवटी काही जण इथे कन्फ्युज आहेत की हे नेमकं काय आहे, तर हे दहावीमध्ये मिळवलेले मार्क्स आहेत, हे तुमचे फायनल मार्क्स नाहीत. हे जे आहेत हे फक्त आपण जे दहावीमध्ये आपले मार्क्स आहेत म्हणजे टेन्थ स्टँडर्डला जे आपल्याला मार्क्स मिळाले होते एस एस सी मध्ये ते मार्क्स इथे त्यांनी सांगितले. तुम्ही पाहू शकता सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंटेज आहे, एटी टू पर्सेंटेज आहे आणि नंतर eighty four, eighty five, seventy three, नव्वद हे मार्क्स आपल्याला का जास्त दिसतात, कारण की हे जे टॉप आलेले कॅन्डिडेट आहेत त्यांचे हे दहावीत मिळवलेले गुण आपल्याला दिसतात आणि यांचं क्वालिफिकेशन हे बहुधा हायर असतं. इथे फक्त बारावी पास उमेदवार आहे, इथे मात्र ग्रॅज्युएट झालेला उमेदवार आपल्याला दिसतो. तर असे उमेदवारांचे नावे आहेत, नंतर मिनिमम क्वालिफिकेशन आहे आणि सर्वात शेवटी तुम्हाला किती दहावीमध्ये मार्क्स होते ते आहेत. या मार्क्सचा आणि या रिझल्टचा काहीही संबंध नाही. या रिझल्टचा संबंध आहे फक्त या मार्क्सशी. तुम्हाला दोनशे पैकी किती मार्क्स मिळतात ते महत्वाचं आहे आणि या मार्क्सवरून तुमची निवड होणार आहे. ज्या ज्या उमेदवारांना नव्वद पेक्षा कमी गुण आहेत त्यांची नावे या लिस्टमध्ये नाही. नव्वद मार्क्स जर तुम्हाला असतील तर तुमची नावे यामध्ये दिसतात. जवळपास सत्तेचाळीस हजार उमेदवारांची नावे या लिस्टमध्ये आहेत, प्लसच म्हणू आपण त्याला, प्लस नावे या लिस्टमध्ये आहेत. तुम्ही ही लिस्ट पाहून घेऊ शकता. तुमचं नाव वरती सर्च करा, सर्च करून तुम्ही चेक करा किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकून चेक करा. रजिस्ट्रेशन नंबर जर तुम्ही टाकला तर तुम्हाला डायरेक्ट कळून जाईल की तुमचं नाव यामध्ये आहे की नाही. हे झालं मेरिट लिस्टच्या बाबतीत. आता जाऊया आपण नॉर्मलायझेशनकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे नॉर्मलायझेशनचा. बऱ्याच कमेंट्स आलेल्या आहेत नॉर्मलायझेशनवर. तर नॉर्मलायझेशन बाबत अजून अधिकृत माहिती उपलब्ध नाही, कोणतीही अधिकृत माहिती यामध्ये उपलब्ध नाही, विभागाने सुद्धा काहीही सांगितलेलं नाही. दुसरा पॉईंट आहे की जाहिरातीमध्येही नॉर्मलायझेशनचा उल्लेख नव्हता. असं नाही की या जाहिरातीमध्ये नव्हता म्हणजे बाकीच्या जाहिरातीमध्ये सुद्धा नव्हता. I B P एसने जे आदिवासी विभागाची किंवा इतर विभागाची परीक्षा घेतली तर त्यामध्ये काही जाहिरातींमध्ये आपल्याला नॉर्मलायझेशनचा उल्लेख आढळतो. मात्र आपली जी जाहिरात होती नोंदणी व मुद्रांक विभागाची, त्यामध्ये नॉर्मलायझेशनचा उल्लेख त्यांनी केलेला नव्हता. हे झाला पॉईंट. तिसरा पॉईंट आहे की सर्व विद्यार्थ्यांचे गुण हे समसंख्येत आहेत, दशांशमध्ये किंवा विषम संख्येमध्ये नाहीत. जर तुम्ही मेरिट लिस्ट अनालिसिस केली तर तुम्हाला असं समजेल की एकशे ब्याण्णव आहे, एकशे शहाऐंशी आहेत, एकशे चौऱ्याऐंशी आहेत, एकशे ऐंशी आहेत, शहात्तर आहेत, नंतर नव्वद आहेत, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव, म्हणजे जवळपास जे मार्क्स विद्यार्थ्यांना मिळाले ते समसंख्येमध्ये आहेत, विषम संख्येमध्ये नाही. दुसरं दशांशमध्ये नाही, जसे की टी सी एसचे असतात एकशे त्र्याहत्तर पॉईंट तेरा, एकशे बासष्ट पॉईंट नऊ, एकशे त्रेसष्ट पॉईंट समथिंग किंवा एकशे चाळीस पॉईंट, म्हणजे त्यांचे जर मार्क्स पाहिले आपण टी सी एसचे आफ्टर नॉर्मलायझेशन तर ते आपल्याला पॉईंटमध्ये, विषम संख्येमध्ये म्हणजे विचित्र स्वरूपात ते आपल्याला दिसतात. मात्र इथे जर आपण I B P एसचे मार्क्स पाहिले तर सर्व निकाल किंवा सर्व मार्क्स हे समसंख्येमध्ये प्रसिद्ध केल्या जातात. आता यावरून काय निष्कर्ष निघते, त्यामुळे बहुधा नॉर्मलायझेशन झालेलं नाही. काही विद्यार्थ्यांचा आक्षेप मात्र कायम आहे की आमचे मार्क्स कमी झाले, आमचे मार्क्स वाढले. आमचे मार्क्स नाही वाढले, जवळपास सर्व विद्यार्थ्यांचं असंच म्हणणं आहे की आमचे कमी झाले, इतर विद्यार्थ्यांचे वाढले, असा त्यांचा आक्षेप आपल्याला दिसतो. पण ह्या व्यवस्थित जर वरच्या बाबी आपण पाहिल्या की न जाहिरातीमध्ये उल्लेख नव्हता, I B P S normalisation जे मार्क्स त्यांनी प्रसिद्ध केले किंवा फायनल जे मार्क्स प्रसिद्ध केले ते सुद्धा समसंख्येमध्ये आहेत, विषममध्ये किंवा दशांशमध्ये नाही. या दोन बाबींवरून आपल्याला असं दिसतं की नॉर्मलायझेशन बहुधा झालेलं नसावं. याबाबत मी काही सांगू शकत नाही, कारण की विभागाने सुद्धा स्पष्टता दिलेली नाही. विभाग जेव्हा स्पष्ट करेल तेव्हाच आपल्याला कळेल की झालं की नाही झालं. आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की इथे मार्क्स वाढले, एकशे ब्याण्णव मार्क्स कुणाला पडतात का? तर पहा, आपला जो ग्रुप आहे, आपल्या ग्रुपमध्ये जवळपास फक्त एक लाख प्लस उमेदवारांनी फॉर्म भरले होते. दोन टक्के म्हणजे दोन टक्केपेक्षाही कमी उमेदवार आहेत, अठराशे ते एकोणावीसशे जवळपास आपला ग्रुप तयार झालेला आहे नोंदणी व मुद्रांक विभागाचा स्पेशल. आता जेवढ्या विद्यार्थ्यांना मी जमा करू शकलो तेवढे विद्यार्थी त्यामध्ये जमा झाले. विषय असा आहे की त्यामधून काही विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले की आम्हाला एकशे ऐंशी प्लस मार्क्स आहेत, म्हणजे आपल्या ग्रुपमधूनच काही विद्यार्थ्यांना एकशे ऐंशी मार्क्स आहेत. तर तुम्ही एक अंदाज लावू शकता की किती उमेदवार त्यामधले जेन्युइन असतील. असं नाही मी दावा करत नाही की यामध्ये घोळ झालेला असू शकतो किंवा यामध्ये पूर्णतः स्पष्टता आहे. विद्यार्थ्यांची नाराजगी यावर आहे की एक, तुम्ही रिस्पॉन्स शीट दिली नाही म्हणजे आम्हाला आमचे मार्क्स नेमकी कळाले नाही. दुसरं, इतर विद्यार्थ्यांना जे मार्क्स आहेत त्याबाबत सुद्धा आम्हाला स्पष्टीकरण नाही, नॉर्मलायझेशन झालं की नाही झालं याबाबत सुद्धा स्पष्टीकरण नाही, आणि जो निकाल लागला तो I B P एसने न लावता तुम्ही तो विभागाकडे दिला आणि विभागाने यादी प्रसिद्ध केली. हीच आहे विद्यार्थ्यांची नाराजी आणि नॉर्मलायझेशन बाबत स्पष्टता जी आहे ती विभागाने दिलेली नाही म्हणून विद्यार्थी नाराज आहेत. एवढे मार्क्स कोणाला पडतात का असा विद्यार्थ्यांचा आक्षेप आहे. तर त्याबाबत मी सध्या काहीही बोलू शकत नाही. आपल्या ग्रुपमधून आता ग्रुपमध्ये एक मी मेसेज टाकतो की ज्या ज्या विद्यार्थ्यांना एकशे साठ प्लस मार्क्स असतील त्यांनी कृपया मेसेज करावे, म्हणजे कळून जाईल की नेमकं किती विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत. एकशे ऐंशी प्लस वाला एक कॅन्डिडेट त्याने मला मेसेज केलेला आहे, त्याचं नाव आपण ग्रुपमध्ये रिव्हील करणार आहोत, पण त्यापूर्वी त्या विद्यार्थ्याची परमिशन घेणे गरजेचं आहे. त्याची जी काही पुढीलची प्रोसेस आहे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची वगैरे, तर ती संपूर्ण अनालिसिस करून किंवा त्या विद्यार्थ्याने जर सहमती दर्शवली तर नक्की त्याचं नाव आपण आपल्या ग्रुपमध्ये टाकणार आहोत. आता पहा, हे झालं नॉर्मलायझेशनच्या बाबतीत ज्या ज्या विद्यार्थ्यांची नाराजगी होती त्याबद्दल आपण इथे बोललोय. नंतर पुढचा जो मुद्दा आहे अंतिम निवड किंवा कट ऑफ बाबतचा, तर प्रथम ओपन कॅटेगरीचे टॉप उमेदवार निवडले जाणार आहेत. ज्या जागा आहेत, जागा जर तुम्ही पाहिल्या तर तीनशे पेक्षा कमी जागा आहेत आणि ज्या ओपनच्या जागा आहेत तिथे सर्वात प्रथम ओपनचे किंवा इतर कॅटेगरीचे विद्यार्थी निवडले जातील. म्हणजे ओपनच्या जर दहा जागा असतील तर सुरुवातीचे जे दहा कॅन्डिडेट आहेत त्यांची निवड ओपनमधून होणार आहे किंवा ते कोणत्याही कॅटेगरीमधले असो त्यांची निवड होणार आहे ओपनमध्ये. सुरुवातीला ओपनच्या जागा भरल्या जातात, म्हणून ज्या जागा रिक्त असतील त्या ओपनच्या अगोदर भरल्या जातील. सर्वात प्रथम ओपनचे उमेदवार भरले जातील, नंतर कॅटेगरी वाईज निवड होणार आहे. म्हणजे जे जे कॅटेगरी वाईज असतील, मग एस सी असो, एस टी असो, ओपन असो, ओबीसी असो, एस सी बी सी असो किंवा ई डब्ल्यू एस असो, त्या उमेदवारांची निवड केल्या जाईल. नव्वद गुण हा फक्त पात्रतेसाठीचा कट ऑफ होता, जो काही विभागाने एक सोबत नोटीस प्रसिद्ध केली आणि त्यामध्ये सांगितलं की नव्वद मार्कवर कट ऑफ लागलेला आहे, तर तो कट ऑफ फक्त पात्र ठरवण्यासाठी आहे, निवडसाठी नाही. निवड होणं हा वेगळा भाग, पात्र होणं हा वेगळा भाग. नव्वद मार्क पडले म्हणजे तुम्ही पात्र आहात, नव्वद मार्कवर तुमची निवड होईल असं नाही. तुमची निवड होणार आहे मेरिटच्या बेसिसवर, रँकिंगच्या बेसिसवर. नंतर पहा, प्रत्यक्ष कट ऑफ खूप वर जाण्याची शक्यता आहे. एकशे नव्वद प्लस ही मार्क्स उमेदवारांनी घेतले आणि एकशे शहाऐंशी वाले तर तुम्ही पाहू शकता की किती उमेदवार आहेत. परीक्षा मॉडरेट होती किंवा सोपी स्वरूपाची होती, त्यामुळे हा कट ऑफ वर गेलेला आहे असा आपण अंदाज लावू शकतो. दहावी बेसिसवर होती, जागा सुद्धा कमी होत्या, अर्ज आलेले आहेत हजारोंच्या संख्येने आणि त्यामुळेच हा कट ऑफ वर जाईल असा आपण अपेक्षा करू शकतो. सर्वात शेवटचा मुद्दा, ज्या ज्या उमेदवाराचं सिलेक्शन नाही झालं त्यांच्यासाठी आता त्यांना काय, त्यांनी काय करावे, एकतर त्यांच्या यादीमध्ये नाव नाही म्हणजे त्यांना नव्वदपेक्षा कमी गुण मिळाले. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा अभ्यास वगैरे चांगला आहे किंवा मी तयारी करू शकतो, तर तुम्ही या क्षेत्रात राहायचं की नाही राहायचं हे ठरवू शकता. असं नाही की हे जे क्षेत्र आहे इतर क्षेत्र सुद्धा आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्ही प्रगती करू शकता. आणि जर तुम्हाला या क्षेत्रात राहायचं असेल तर इतर भरतीकडे वळणं गरजेचं आहे. या भरतीवर जास्त डिस्कशन करण्यापेक्षा, कारण की त्यामधून काहीही फलित आपल्याला प्राप्त होणार नाही. तुम्ही कितीही चर्चा केली तरी तुमचे मार्क्स इतके वाढणार नाहीत. I B P S G आहे ती पुन्हा निकाल लावणार नाही. जो त्यांनी निकाल प्रसिद्ध केला किंवा जो विभागाने प्रसिद्ध केला त्यावरच ते कायम राहतील. तुम्ही त्याबद्दल कितीही काहीही बोलले तरीही त्यामध्ये फरक आपल्याला दिसू शकत नाही. टी सी एस बाबत भरपूर आंदोलन झाले होते. शेवटी तलाठी भरतीचा जो काही निकाल लागला होता त्यांना जॉईनिंग देण्यास सुरुवात झाली होती. म्हणूनच काही विद्यार्थ्यांना जॉईनिंग मिळाली, काही विद्यार्थी अजूनही बाकी आहेत, पण निकालामध्ये त्यांनी बदल केलेला नाही. पहिली आन्सर की लावली, दुसरी आन्सर की लावली, त्यानंतर तिसरी आन्सर की प्रसिद्ध केली होती. म्हणून इथे आता या भरतीकडे जास्त लक्ष न देता जर तुम्हाला कमी मार्क्स असतील तर तुम्ही कुठे चूक झाली त्यावर फोकस करा. इतर भरत्या कोणत्या आहेत? गट ड च्या, ही गट ड ची होती म्हणूनच गट ड बाबत बोलतोय. महानगरपालिका आहे ठाण्याची, त्यामध्ये सुद्धा गट ड च्या जागा आहेत. पुणे जीएमसी आहे, त्यामध्ये सुद्धा गट ड च्या जागा आहेत. तर त्याकडे तुम्ही फोकस करू शकता जर तुम्हाला वाटत असेल. ज्या काही मागील तुमच्या चुका आहेत त्या ओळखा, त्यामध्ये सुधारणा करा आणि पुढील तयारीसाठी तुम्ही सज्ज होऊ शकता. या क्षेत्रात राहायचं असेल तर अशाच पद्धतीची स्पर्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कट ऑफ जे आहे ते दिवसेंदिवस वर जाणार आहे. हजारोच्या संख्येने फॉर्म येतील आणि जागा पाचशे पेक्षाही कमी राहते. इव्हन कधी कधी तर शंभर पेक्षाही कमी जागा राहण्याची शक्यता आहे. हे तुम्हाला डिमोटिवेट करण्यासाठी मी नाही सांगत आहे, हे आता सध्याचं वास्तव्य आहे. मार्क्स तुम्हाला घ्यावेच लागतील, म्हणजे कमीत कमी ऐंशी पेक्षा जास्त प्रश्न बरोबर आणण्याची कुवत आपल्यामध्ये पाहिजे जर आपल्याला सरळ सेवेमध्ये टिकायचं असेल तर. आगामी काळात वन विभाग असो, आरोग्य विभाग असो, महानगरपालिका असो किंवा तलाठी भरती असो, अशा सरळ सेवेच्या जाहिराती आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच नगर परिषदेची जाहिरात सुद्धा दिसणार आहे, मात्र त्याची कट ऑफ हे नेहमी वर जाणारे दिसतील. आता परीक्षा टी सी एस घेतं की I B P S घेतं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यासोबतच जे दोन हजार चोवीस मध्ये आहे परीक्षा आम्ही एम पी एस सी कडे देऊ असं सुद्धा शासनाचा कल आपल्याला दिसतो. तर आगामी काळात काय होतं ते आपल्याला समोर कळेलच. जर तुम्हाला टिकायचं असेल तर यावरून तुम्ही पाहू शकता की किती स्पर्धा आहे.
ज्या उमेदवारांचं नाव यादीमध्ये नाही त्यांना तर नव्वद पेक्षा सुद्धा कमी मार्क्स आहेत. या व्यतिरिक्त आता जे काही मला बोलायचं होतं ते सुद्धा सर्व आपण या व्हिडिओमध्ये बोललो. जो काही कट ऑफ होता त्याबद्दलही डिस्कस केलेला आहे, तुमचा निकाल लागला त्याबद्दलही डिस्कस केलेला आहे. ज्यांना काही वाटत असेल निकालाबद्दल ते आता कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी प्लस मार्क्स आहेत त्यांनी कृपया करून त्यांचं नाव आणि त्यांचे मार्क्स कमेंट करावे, म्हणजे इतर विद्यार्थ्यांना एक शाश्वती मिळून जाईल की हो, विद्यार्थी जे मार्क्स मिळवलेले आहेत ते सुद्धा आमच्यामधीलच आहेत. म्हणून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा तुम्हाला किती मार्क्स आहेत, तुमची कॅटेगरी कोणती आहे आणि तुमचं नाव कोणतं आहे. रजिस्ट्रेशन नंबर आणि मार्क्स सुद्धा मेन्शन केले तरी देखील चालणार आहे. या व्यतिरिक्त आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, आपण त्यावर व्हिडिओ बनवू. पण जवळपास आता निकाल आलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात व्हिडिओ पाहिजे असेल तो आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे, किंवा पुढची सिलेक्शन प्रोसिजर काय राहील त्याबाबत जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, त्यावर देखील आपण व्हिडिओ तयार करणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण या व्हिडिओमध्ये थांबणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते विचारा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.